चला मित्रांनो, स्वागत आहे विनू ब्लॉग्स या चॅनलवर. तर आज आपण जाणार आहे लालबागला. दोन दिवस गेलो आणि दोन दिवस काही दर्शन भेटला नाही. आज बघू, तो आपण व्ही आय पी पासचा कार्ड पण घेतलेला आहे. बघू काय होतं, गर्दी असेल तसं. आता आपलं जोडीदार पण आलेला आहे. थांबा थांबा एक मिनिट. जोडीदार पण आलेला आहे, पण जोडीदाराने लय टाइम केला आहे बघा, लय खतरनाक टाइम केला त्यांनी. बघा कसा चालतो तो.
चल ना, आवरा माहित आहे म्हणून खाते सर.
पहिले ना मी बसलोय सर बघा, ते ताईचा पोरे आमचा ऍडमिट होता ना इथे फोर्टिस हॉस्पिटलला. बोल पण कालचा आम्ही पाणी नाही मारला कारण ती पाणी मारल्यावर धुका आहे.
जरासं पावडर चिपकल म्हणून, दुसरा काही नाही.
जॉकी.
चला गाईज, आपण आता लालबागच्या जवळच आहोत. परेलला गाडी लावली ना, आपण निघलो चालत धबाधब, कारण की लयच ट्रॉफिक आहे ना. आता दोन वेळा तर पोलीस पकडले, काही केला तर नाही, थोडंफार पैसे घेतलं. आता काय नंबर प्लेट जरा वेगळे आहे ना म्हणून. तर गाईज झाला झाला काम झालेलं आहे, दर्शन भेटणार आहे आम्हाला. बघू आता शंभर टक्के भेटणार असं वाटतं.
शंभर टक्के भेटायला.
आम्ही लय खुश झालो आता. हे बघ कसा डायरेक्ट एनर्जी आली बिना जेवल्याच्या.
एनर्जी आलेली आता.
गाईज बघू शकता आम्ही चौघा पण मस्त लाईनीत लागले. बघू किती टाइम लागतो आता तर. ये
पान खाणे ना काही नाही.
लाईनला लागलो चौघ पण. किती टाइम लागेल ते माहित नाही. अर्धा तास. अर्धा तास. ओके, अर्धा तास.
कोणाला दर्शन पाहिजे तर लौकिक पाटीलला फोन करा,
लेटर आहे लेटर.
लेटर देतो तुम्हाला मी.
आम्ही उभा होत्या गेटची चावीच भेटत नाही म्हणून इथे एवढी या चालू आहे. ते काय बातचीत चालू आहे, किती टाइम गेला, कोण किती वेळ उभा राहिले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आम्ही बसले होते, काय सांगू, एवढा गरम होता खतरनाक. लाईनीला तर आलो पण लय खतरनाक गर्दी आहे. आता दहा पंधरा मिनिटं लागतील मस्त. इच्छा होती ती पुरी आले. मोरया.
व्हिडिओ काढ का उभी वाईट वगैरे आमच्या फोन चोरतो ना.
चला गाईज, दर्शन तर झालेलं आहे. मस्त आता बरा वाटला. इथं या बाई पण <laughs> लय खुश झाला. आता टेन्शन नाही, आता झाला.
Finally dream complete झालं.
तर काय लाईन बघा किती खतरनाक आहे. दर्शन झाला, मला लय बरा वाटला. चला मित्रांनो, दर्शन तर झालेलं आहे. लगातार दोन दिवस आलेला पण आपले दर्शन नव्हतं भेटला.
ए त्या शॉर्टकट पण अजून ना
तिसऱ्या दिवशी आलो तर आपल्या
ते थांब, तिला विचारू का शॉर्ट?
फिरून जायची गरज.
ते चिंतामणी असंच आहे ना आपलं?
हा हा
चिंतामणी
तर तुम्ही बघू शकता लालबागचं दर्शन तर केलं. आपल्या एक या होता, दोन दिवस आलो भेटला नाही, तिसऱ्या दिवशी झाला, बरा वाटला. हे बघा निघला सुसाट. मित्रांनो बघा कशी गर्दी झाली.
यांनी लालबागच्या राजाला भेट दिली आहे. त्यांचं हार्दिक स्वागत. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, खासदार श्रीमती सुप्रिया सुळे यांचं हार्दिक स्वागत करत आहे.
फुल गर्दी आहे, फुल गर्दी. कालपेक्षा कमी आहे पण आहे गर्दी, लय लाईनला टाइम लागते. चला आता लालबागवाले आम्हाला परेलला चालत जायला लागेल. आम्ही गाडी तावऱ्या लांब लावले आणि आता पाय पेट दुखतात ना, पाय कंबर सगळा दुखत. तो एका हसा लागल्याला पेट भूक लागले.
तरी मी बोलता नाही मरीनला जावा.
एक बोलतो चिंचपोकलीला चल, एक बोलतो मरीनला. आता बघू काय होतं.
चाललो मरीनला.
मरीनची वेळ आली हा.
मरीनची वेळ आली.
चला मरीन जा, आम्ही कुठं जायचं बघू आता, नसेल जायचं डायरेक्ट घरी.
आता तू मरीन जा.
तर चला मित्रांनो, दर्शन झाला, इच्छा पुरी झाली. कारण की तिसऱ्यांदा आलतो लालबागला, पण दर्शन भेटला तर लय बरा वाटला. आता टेन्शनच नाही. आता पुढच्या वर्षी पाच दिवसाच्या गणपतीच्या आधीच दर्शन घेऊन जा. मामा धन्यवाद गाडी ठेवून दिल्याबद्दल. तर गाडी दोन किलोमीटर लांब लावले डायरेक्ट, टेन्शनच नाही. बघू शकता गाडी सेफ आहे, गाडी सेफ आहे. हे बघा कवरा खुश झाला. दोन वेळा आम्हाला पोलीस पकडले, काही केला नाही.
ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा चांगला झाला, कारण की तुम्हाला लालबागचं दर्शन माझ्या ब्लॉग मार्फत बघायला भेटेल.
चला आपण ब्लॉग गाडीमध्ये एंड करू, याला करून दे आता. हा धन्यवाद, बाय बाय.
शिरायला आमचं थोडा चालू ना बरोबर.
मग ऐंशी किलोमीटर पाईपलाईन हायवे लागेल तुम्हाला.
अंजूर फाट्यावर आम्हाला जायचं, आम्हाला येवईला जायचं तिकडे.
आम्ही येऊ पकडू मग ओवलींच्या सरळ डायरेक्ट.
बरोबर आहे, रोडला झालं मग पाईपलाईन ओलिंगचा तसा सरळ जातो नाही का आपला तो.
आता हे बघ ओवलिंग ऐंशी जाशील, राईट मारशील, सरळ पाच चढेल उच. हा ते सरळ जर गेला चारच लागेल.
गावान का त्यांचे?
हा
मग गावांच्या रोड मला माहिती आहे, गेल्यावर गावान पोचल्यावर.
ओवलिंग मग राईट मारून मग जा ना पाहिजे.
आता इथलं का गेल्यावर राईट मारलं गाव येईल ना त्यांचा.
हा सरळ जातच राहिला परत.
हां,
चल बाय.
हा ठीक आहे, हा बाय बाय, Okay okay.
दरवाजा लाव.
तर गाईज आता आम्ही आलो घाटावर. तुम्ही बघू शकता घाट, सुंदर असा घाट एकदम. एक गाडीचाच रस्ता आहे सध्याचा रस्ता बघू शकता तुम्ही. खड्डे में खड्डा, खड्डे में पाणी, पाणी में दगड, काय काय सांगू तुम्हाला. आता गाईज आम्हाला वाजले तीन येवईला येता येता आणि हवा एकदम भारी सुटले. चला guys bye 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 bye. दर्शन पण झालं, आपली इच्छा पुरी झाली. तर चला ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.